नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या शेतामध्ये तुम्ही कांद्याची चाळ कशा प्रकारे मागवू शकता. ठीक आहे, सरकार तुम्हाला या ठिकाणी अनु-, अनुदान देणार आहे, ठीक आहे, पैसा देणार आहे. तुम्हाला एक सुद्धा रुपया या ठिकाणी खर्च करायची गरज नाही. फक्त गरज आहे की योग्य मार्गदर्शनाची, योग्य माहितीची. तर मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगणार आहे, तुम्हाला कागदपत्र सांगणार आहे, प्रत्येक डिटेल गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. हे बघू शकता, फोटो बघितल्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी कांद्याची चाळ भेटणार आहे, ठीक आहे. तर यासाठी मित्रांनो सर्वप्रथम सांगतो, सरकारी योजनांसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेची माहिती भेटली पाहिजे, ठीक आहे. म्हणून तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, ठीक आहे. कारण मित्रांनो मी बघा प्रत्येक सरकारी योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप माझ्या चॅनलवर कंटेंट टाकत राहतो, व्हिडिओज टाकत राहतो. मला असं वाटत नाही की अशी कुठली योजना असेल की त्या योजनेवरती आतापर्यंत तरी मी व्हिडिओ बनवला नाही. प्रत्येक योजनेवरती व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तुम्हाला मी एवढंच म्हणतो की तुम्ही फक्त या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा. शेअर नाही केलं चालेल, पण सबस्क्राईब करून ठेवा, घंटी आहे ते ऑन करा. चला ठीक आहे, सबस्क्राईब नाही केलं काही हरकत नाही, तुम्ही तसेच माझा चॅनल बघू शकता या ठिकाणी. असो, पण सरकारी योजना आहे मित्रांनो, मजाक नाही आहे. सरकारी योजना कोणी सांगत नसते मित्रांनो, ठीक आहे. प्रत्येकजण आपापला स्वार्थ बघतो आजच्या स्वार्थी जगामध्ये. चला असो, एक वेळा जर तुम्हाला कंटेंट क्वालिटी बघायची असेल व्हिडिओची किंवा सरकारी योजनेची, तर एक वेळा चॅनल ओपन करा, व्ह्यूज बघा, माझे सबस्क्रायबर्स बघा किती आहे, ठीक आहे. तुम्हाला क्वालिटी समजून जाईल काय आहे चॅनलची. असो, चला तर मी तुम्हाला सांगणार या ठिकाणी हे कसे मागवायची तुम्ही, ठीक आहे. My name is Bharat Sena मित्रांनो, माझं नाव भारत सेना. चला ठीक आहे, सर्वांचं स्वागत आहे. त्याचबरोबर मी हवा हवामान अंदाजावरती महाराष्ट्रामध्ये सध्या काय हवामान अंदाज आहे याच्यावर पण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या हा बघितल्यानंतर, ठीक आहे. <clears throat> चला तर मित्रांनो बघा, ही कांद्याची चाळ आहे. यासाठी तुम्हाला एक वेबसाईट आहे, त्या ठिकाणी ती वेबसाईटसुद्धा सांगणार आहे मी. तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर गेल्यानंतर त्या ठिकाणी तो फॉर्म भरू शकता. चला तर मी कागदपत्र सांगतो. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला शेतीचा सातबारा उतारा लागेल. सातबारा उतार्यावर कांदा पीक पेरले, कांदा पीक हे तुम्ही पेरलेलं आहे याची नोंद लागेल, ठीक आहे. म्हणजे तुम्ही कांदा पेरलेला समजायला पाहिजे ना, नाही एखादा शेतकरी सोयाबीन पेरेल किंवा ऊस पेरेल आणि कांद्याची चाळ घेऊन येईल, तसं नाही. तुमच्या सातबारा उतार्यावरती कांदा पीक याची नोंद पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर आठ नंबरचा एक फॉर्म पाहिजे, न तर आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, बँकेचं अकाउंट पाहिजे, ठीक आहे. अशा प्रकारे डॉक्युमेंट त्या ठिकाणी महत्त्वाचे डॉक्युमेंट पाहिजे, ठीक आहे.
आता एक वेबसाईट आहे मित्रांनो, त्या वेबसाईटचं नाव तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे तुम्हाला. आता तुम्ही म्हणसाल की एवढी सर्व माहिती सांगत आहे पण वेबसाईट नाही सांगत आहे. तर मित्रांनो बघा, मी प्रत्येक व्हिडिओ माझा प्रत्येक जो व्हिडिओ बनवत असतो त्या व्हिडिओ संदर्भात मी जेवढी माहिती असते मित्रांनो ते पूर्ण माहिती मी त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असतो. आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर आता राहिला विषय वेबसाईटचा. आता बघा, नेट यार्ड की नेटवर्ड असं काहीतरी नाव आहे त्या वेबसाईटचं, नेटवर्ड गव्हर्नमेंट डॉट इन असं काहीतरी, ठीक आहे. परंतु माझ्याच्यानं काही चुकीची वेबसाईट सांगल्या गेली किंवा चुकीची माहिती सांगल्या गेली असं मला वाटत नाही मित्र, म्हणजे असं मला करायचं नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला काही वेबसाईट सांगत नाही, जेणेकरून माझी जर वेबसाईट चुकली तुमचं नुकसान होईल म्हणून, ठीक आहे. तर हे बघा, ते मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर महाडीबीटी वेबसाईट आहे मित्रांनो, खूप महत्त्वाची वेबसाईट आहे तुमच्यासाठी, कारण महाडीबीटी ही अशी वेबसाईट आहे की सरकार तुम्हाला अनुदान देऊन तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे टाकते. सरकारी योजनेची वेबसाईट आहे स्पेशल ते महाडीबीटी डॉट कॉम. तर तुम्ही बाबा एकच काम करा, आता तुम्हाला जे मी डॉक्युमेंट सांगितलेले आहे त्याचे डॉक्युमेंट घ्या, जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा उतारा, गट अ, आठ अचा फॉर्म, ठीक आहे. हे सर्व कागदपत्रे महत्त्वाचे जे फॉर्म भरायसाठी लागत असतात ते. आता ती कागदपत्र मी एवढ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले, काहीच काळजी करू नका, जर काही टेन्शन घेऊ नका अजिबात. मी तुम्हाला जे जे माहिती सांगत आहे व्हिडिओमध्ये ते मी ऑलरेडी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगितलेले भावांनो, ठीक आहे. आणि आता ग्राहक सेवा केंद्रावरती जा, ठीक आहे, तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या गावामध्ये कोणी असेल तर त्याला सांगा की मला कांद्याची चाळ म्हणून एक योजना आलेली आहे अनुदान म्हणून, तिचा फॉर्म भरायचा आहे म्हणा, ठीक आहे. नंतर तिथं जाऊन तो फॉर्म भरून टाका, काही पन्नास शंभर घेईन तर घेऊ द्या, फॉर्म भरून घ्या, शासन तुम्हाला अनुदान त्या ठिकाणी भेटेल, ठीक आहे. आणि एकदा काय तुम्हाला अनुदान भेटलं मित्रांनो तर तुम्हाला ते आयडिया येऊन जाईल की कशा प्रकारे सरकार अनुदान भेटते, कशा प्रकारे पैसा मिळते, ठीक आहे. तर मग अशा प्रकारे तुम्ही इतर सुद्धा योजनाचा लाभ घेऊ शकता बिंदास, ठीक आहे. चला तर हा फॉर्म भरून टाकता कांदा अनुदानचा, कांदा चाळ अनुदानचा, ठीक आहे. फोटोत बघू शकता अशा प्रकारे. आता बऱ्याचशा लोकांना माहिती नसते, ते बिचारे पैसे खर्च करून या ठिकाणी कांदा हे चाळ विकत घेतात असो. तर हे बघा, या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं एक बटन आहे, एम ओ आर ई, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर एक डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन केल्यानंतर ते माहिती वाचून घेता, ठीक आहे. आणि एक वेळा चॅनल ओपन करताना मग इतर जे व्हिडिओ टाकलेले आहेत सरकारी योजनांचे, त्या व्हिडिओवर नजर टाकून द्या, तुमच्या कामाचा तो व्हिडिओ सापडेल तुम्हाला, ठीक आहे. आणि शॉर्ट्स बनवलेले आहेत, मला शॉर्ट्स खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो, एका मिनिटात एक एक म्हणजे खूप कमी वेळात ते माहिती माहिती भेटत राहते, ठीक आहे. चला तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आपण पुढच्या व्हिडिओ भेटूया एका नवीन शासकीय योजनासह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.